बातमी आहे जालन्यामधून. जालन्यामध्ये ओबीसी आणि मराठा आंदोलक पुन्हा एकदा आमने सामने आलेले पाहायला मिळाले. लक्ष्मण हाके यांच्या उपोषण स्थळी या ठिकाणी घोषणाबाजी केलेली पाहायला मिळाली. लक्ष्मण हाके उपोषण करतायत, या ठिकाणी घोषणाबाजी झालेली आहे. वडीगोद्रीत तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
मग ओबीसीने ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा? आणि जरांगेनं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायची, घोषणाबाजी करायची, घरं जाळायची, झुंडशाही. मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा, असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना? आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आम्ही पण आहोत ना, आम्ही पण आदिम आहोत. जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? महाराष्ट्र 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल, आमची बातच ऐकून घेणार नसाल, आमच्या काय म्हणणं आहे हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगे असो काय, मुख्यमंत्री असो काय, आम्ही जशाच तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार.
याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी, पाहूयात.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी या ठिकाणी अमर उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांच्या उपोषणाचा जो आहे तो पाचवा दिवस आहे. तर दुसरीकडे आता ओबीसी आरक्षण बचावे यासाठी लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे वडीगोद्री या ठिकाणी आंतरवालीच्या येशीवरती जे आहे ते उपोषणाला बसले आहे. त्यामुळे आता दोन्हीचे ठिकाण जे आहे, कार्यकर्त्यांचं ठिकाण जे आहे, जे मराठा समाज जो आहे जो आंतरवालीकडे जाणार आहे त्यांनाही जाण्यासाठी जो आहे तो लक्ष्मण हाके यांच्या समोरूनच जावं लागतं. आणि त्यामुळे जर पाहिलं गेलं तर वडीगोद्री येथील लक्ष्मण हाके यांच्या उपोषणासमोर जे आहे ते ओबीसी आणि मराठा दोघीं जे आहे ते एकमेकांसमोर येताना पाहायला मिळाले. रात्रीपासून जर आता वेळ पाहायला गेलं तर 3 वेळा जे आहे ते ओबीसी आणि मराठा एकमेकांना भिडल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. दोघांची घोषणाबाजी जी आहे ती आता या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे पोलिसांकडून जो आहे तो मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात येत आहे. कोणी जात असेल त्यांनी शांततेच्या मार्गाने या ठिकाणाहून जावं असं आवाहन जे आहे ते पोलिसांकडून करण्यात येत आहे. यावरती जर पाहायला गेलं तर लक्ष्मण हाके यांची देखील प्रतिक्रिया आलेली आहे. महाराष्ट्र हा नुसता मनोज जरांगे किंवा मुख्यमंत्र्यांचा नाही तर सर्वांचा आहे असं देखील त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती यावरती समोर आलेली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवण्यासाठी आता पोलीस देखील सतर्क असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र आता दोन्ही नेत्यांनी जे आहे ते आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन करावे असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. वडीगोद्रीतून विजय चिडे, जय महाराष्ट्र, Jalna.